मित्रांनो, यशस्वी होण्यासाठी माणसाला सुरुवातीला एकट्यानेच पुढे जावे लागते. लोक तर तुमच्या मागे तेव्हाच येतात जेव्हा तुम्ही यशस्वी होऊ लागता. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपलं आपल्या या चॅनलवर मनपूर्वक स्वागत करते. आजचा हा व्हिडिओ सिंह राशीसाठी अतिशय विशेष आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुमचे नाव कोणत्या अक्षरापासून सुरू होते ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि वेळोवेळी भविष्य जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. सप्टेंबर 2025 मासिक राशी भविष्य. या महिन्यात तुमचं आरोग्य, शिक्षण, प्रेमसंबंध, वैवाहिक जीवन, भाग्य, करिअर, व्यवसाय सर्व गोष्टींचं संपूर्ण विश्लेषण मी सांगणार आहे. कोणते ग्रह कुठे आहेत, त्यांचा तुमच्यावर नेमका काय परिणाम होईल हे तपशीलवार समजावून देणार आहे. व्हिडिओच्या शेवटी मी काही अचूक व सोपे उपायही सांगणार आहे. आरोग्य. पहिला भाव हा आपल्या शरीराचा, रोगप्रतिबंधक शक्तीचा व आरोग्याचा भाव असतो. पहिल्या भावाचा अधिपती सूर्य स्वतः पहिल्या भावात असल्याने तुमचं आरोग्य उत्तम राहणार आहे. जर गेल्या महिन्यात तुमची तब्येत बिघडली असेल तर सप्टेंबरमध्ये फास्ट रिकव्हरी होईल. सूर्य 17 सप्टेंबरला दुसऱ्या भावात जातील, तरीही आरोग्यासाठी चांगलेच आहे. एकूणच हा महिना आरोग्याच्या दृष्टीने सपोर्टिव्ह व पॉझिटिव्ह आहे. शिक्षण. पंचम भाव हा शिक्षण, बुद्धिमत्ता व परीक्षांचा भाव आहे. पंचम भावाचे अधिपती गुरु बृहस्पती 11व्या भावात असून सातव्या दृष्टीने आपल्या पंचम भावावर पाहत आहेत. हे उत्तम आहे. जर तुमची परीक्षा 16 सप्टेंबर नंतर असेल तर मोठा फायदा मिळणार आहे. शुक्र 16 तारखेनंतर पहिल्या भावात प्रवेश करतील. बुध दुसऱ्या भावात असेल. गुरु पंचम भावावर दृष्टी ठेवतील. म्हणून स्पर्धा परीक्षा, ॲडमिशन, सरकारी परीक्षा यासाठी हा काळ अत्यंत चांगला आहे. प्रेमसंबंध. पंचम भाव हा प्रेमसंबंधांचा भाव आहे. गुरु पंचम भावावर दृष्टी ठेवत आहेत. सूर्य लग्नात आहेत, त्यामुळे प्रेमसंबंध उत्तम राहतील. फक्त काळजी घ्या. दुसऱ्या भावात मंगळ असल्यामुळे बोलण्यात थोडा उग्रपणा, राग, डॉमिनेटिंग स्वभाव येऊ शकतो. रागात कुठलीही गोष्ट बोलून टाकण्याने वाद होऊ शकतो. पण जर तुम्ही संयम ठेवलात तर हा काळ खूप रोमॅन्टिक व आनंददायी राहील. वैवाहिक जीवन. सप्तम भावात राहू आहे आणि सप्तमाधिपती शनी अष्टम भावात आहे. म्हणून पतीपत्नीमध्ये अनबन, मतभेद, वाद वाढू शकतात. जोडीदाराच्या आरोग्यात थोडे छोटे मोठे प्रॉब्लेम्स जसे की सर्दी, खोकला, ताप, ॲलर्जी इत्यादी येऊ शकतात. हा फक्त सप्टेंबर नव्हे तर पुढच्या काही महिन्यांसाठीही राहू शकतो. म्हणून संयम, संवाद आणि काळजी घेणं गरजेचं आहे.
भाग्य, करिअर आणि व्यवसाय. नवम भावाचा अधिपती मंगळ दुसऱ्या भावात आहे, तसेच गुरु लाभस्थानात आहेत. म्हणून सप्टेंबर महिन्यात शुभ कामे, गुंतवणूक, प्रवास, मोठ्या डील्स, खरेदी विक्री यासाठी चांगला काळ आहे. करिअर. 14-15 सप्टेंबरपूर्वी थोडं कामात आळस, मन विचलित होणं जाणवेल, कारण शुक्र 12व्या भावात आहे. पण 15 सप्टेंबर नंतर शुक्र लग्नात प्रवेश करतील आणि त्यानंतर नव्या नोकरीच्या संधी मिळतील, प्रमोशनचे योग दिसतील. व्यवसायासाठी हा महिना अत्यंत उत्तम आहे. बुध धनस्थानात असल्यामुळे आर्थिक लाभ, लाभस्थानात गुरु असल्यामुळे नवी कामे, नवे क्लायंट्स मिळतील. इन्व्हेस्टमेंटसाठीही योग्य काळ आहे. उपाय. या महिन्यात तुम्ही हे सोपे उपाय जरूर करा. 1. दररोज सकाळी सूर्याचा बीजमंत्र 108 वेळा जपा. ओम ह्रूम ह्रो सह सूर्याय नमः. 2. सूर्यास्तानंतर चंद्रमंत्र जपा. ओम श्राम श्रीम सह चंद्राय नमः. 3. दररोज 108 वेळा ओम नमः शिवाय जप करा. तर मंडळी, सिंह राशीसाठी सप्टेंबर 2025 हा महिना आरोग्य, शिक्षण, करिअर, व्यवसाय, भाग्य यासाठी उत्तम आहे. फक्त वैवाहिक जीवनात व जोडीदाराशी संबंधात थोडी काळजी घ्यावी लागेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.